मूठभर मावळ्यांच्या जीवावर शिवाजी महाराजांनी परकीय आक्रमणाशी लढाई कशी केली? मूठभर मावळ्यांच्या जीवावर त्यांनी शेकडो सैन्यांना कशी टक्कर दिली? हे सर्व कशाच्या जीवावर घडलं? तर हे फक्त शिवाजी महाराजांच्या कल्पकतेमुळं आणि युद्धनीतीमुळेच घडलं. तर याच युद्धनीतीवर प्रकाश टाकण्यासाठी येत आहे गौरव झोटींग.
मराठ्यांची पोरं आम्ही नाही भिणार मरणाला, सांगून गेला कुणी marathi शाहीर अवघ्या विश्वाला. हीच आमुची जात शायरी मळवट भाळी भवानीचा, पोत नाचविता आम्ही नाचतो दिमाग आहे जबानीचा. महाराजांची युद्धनीती. खरं तर विषय इतका गंभीर आहे की एक युद्धनीती म्हटलं तरी बोलावं तितकं कमीच, परंतु त्यातला महत्वाचा भाग घेतला. कारण आजकाल कसं आहे ना की लोकांना सगळंच माहीत असतं. लोक जणू काय आजकाल सर्वज्ञानीच झाले. टीव्ही आणि कॉम्प्युटरमुळं आजकालच्या पिढीला असं वाटायला लागलंय की आपल्याला सगळंच माहिती आहे आणि आपल्याला माहीत नाही असं या जगामध्ये काही नाहीयेच असंच त्यांना वाटायला लागतं. मग त्यांना विचारावं लागतं की chhatrapati shivaji maharaj राणा प्रताप सिंह हे कोणत्या शाळेत गेले होते बरे? आणि आज गेली कित्येक वर्ष झाली तरी आज आपण त्यांचं नाव घेतोच की. यावरून किमान एवढं तरी कळायला पाहिजे की काहीतरी असं करून जावं, काहीतरी मोठं करून जावं की किमान पुढच्या पिढीने आपलं नाव तरी घ्यावं. नाही बरं झालं गेला तो असं नाही, काहीतरी चांगलं करणं. नाही तर धडम निंदा पटम शिंद्या कुर्यार्थम असे करणारे लोक प्रसिद्धी मिळवण्यासाठी काय काय करता हे आपण बघतोच की. आणि जेव्हा त्या लोकांना पुरस्कार प्रदान करण्यात येतो, त्या लोकांचं नाव मोठं होण्यात येतं, तेव्हा आपल्याला समजतं अरे हो हे तर साहित्यिक होते तर. पण त्याच्या आधी त्यांचं नावही आपल्याला कळत नाही. आज आपली वस्तुस्थिती अशी झाली आहे की आधी काही लावा आम्ही की जय म्हणायला तयार, पण तरीही जर आपलं ध्येय दास्यत्व असेल, कुणाची तरी गुलामीच करायची असेल तर shivaji maharaj हे नाव घेण्याचा अधिकार आम्हाला पोहोचतो का? आणि बोलायचं झालं तर इतिहास आपण समजतो, इतिहास मला सगळं माहिती आहे. तीच अवस्था आपण शिवाजी महाराजांबद्दलही करतो की म्हटलं chhatrapati shivaji maharaj हा माहिती आहे मला, अरे काय माहिती आहे नेमकं तुला? की म्हटलं शाहिस्ते खान हा माहिती आहे, अफजल खान माहिती आहे, जयसिंगाबरोबरचं माहिती आहे, आग्र्याहून सुटका माहिती आहे, पण या सगळ्यात वापरला जाणारा तंत्र माहिती का? मग मात्र बोलती बंद होते. पण आम्ही कधी विचारच केलेला नसतो ना. ओ गेली कित्येक वर्ष आपण महाराजांच्या गोष्टीतच गुंतलेलो असतो. एका काळात ठीक आहे हो, पण काही काळानंतर त्या गोष्टीतून बाहेर येऊ की नाही की या माणसानं कशा प्रकारचं वॉर टेक्निक निर्माण केलेलं असेल. कारण पारंपरिक पद्धती त्या काळामध्ये होतीच, परंतु त्याच्यानंतर पुढे कारण कारण प्राचीन पद्धतीमध्ये रथ वापरले जात होते आणि पुढे जाऊन 12 मावळ प्रांतामध्ये रथ वापरणं शक्य आहे का सह्याद्रीच्या कठोर असलेल्या डोंगरदरांमध्ये? त्यामुळे रथदल बाद, गजदलही बाद. हत्तीचं असं की हत्तीसाठी माहूत तेवढा कुशल पाहिजे आणि हत्ती यासाठी की जर समजा समोरासमोरचं जर युद्ध असेल तर परक्यांच्या सेनेमध्ये हत्ती सोडला तर तो परक्यांची संपूर्ण सेना विस्कळीत करून टाकतो. पण समजा तोच हत्ती जर बिथरला तर तो परक्यांच्या ऐवजी आपलीच हानी करेल, यामुळे हत्तीही बाजूला, त्यामुळे गजदलही बाद. त्या काळापासून असे म्हणायचे की घोड्याची जी गती आहे यावर राजाचं यश अवलंबून असतं. महाराजांनी घोडे राखले होते, त्यामुळेच अश्वदल आणि पायदल या दोन्हींवरच जास्तीत जास्त भिस्तही दिसते. त्यावेळेची अवस्था अशी झाली होती की यवन एवढे प्रबळ झाले होते की प्रत्येकजण जी हुजुरी करणे यातच गणलेला होता, याच्यातच तो आपली धन्यता मानत होता. आणि अशा काळामध्ये महाराज एक तंत्र निर्माण करताय सगळ्यांचा अभ्यास करून. आणि आम्ही किती चटकन समजतो. शाळा महाविद्यालयांमध्ये आपल्याला अगदी सहजतेने शिकवलं जातं, ते अगदी आपण सहजच आत्मसात करतो की आपण त्या शब्दांच्या अर्थांकडे लक्ष देतो. एका उदाहरणानुसार सांगतो. 15 ऑगस्टला शाळा किंवा महाविद्यालय किंवा संस्थांमध्ये बोलणारा जो व्यक्ती असतो ना, तो व्यक्ती एक गोष्ट नेहमी हमखास बोलत असतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि आपण हमखास ते वाक्य ऐकत असतो. गेली कित्येक वर्ष हे वाक्य ऐकून ऐकून बोलून बोलून ते वाक्य इतकं गुळगुळीत झालंय की ऐकणाऱ्याला काही वाटत नाही आणि बोलणाऱ्याला तर काहीच वाटत नाही. पण कधी आपण या वाक्याच्या अर्थाकडे लक्ष दिलंय का की 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं? मिळतं स्वातंत्र्य ही गोष्ट अशी मिळते, दान म्हणून भेटणारी गोष्ट आहे की स्वातंत्र्य? मग किमान पुढे जाऊन आपण असं तरी म्हणायला हवं की 15 ऑगस्ट 1947 रोजी भारतानं स्वातंत्र्य मिळवलं, असे शब्द निराळे आणि निराळे त्यांचे अर्थ. याच पुढे जाऊन shivaji maharaj आपल्याला कसे शिकवले जातात? shivaji maharaj कसे लढले? गनिमी काव्याने. इतिहासाच्या पुस्तकात दिले, जो येतो तो ठोकून देतो. महाराज कसे लढले? गनिमी काव्याने. अरे म्हटलं म्हणजे कसे? गनिमी कावा. अरे मी तेच तर म्हटलं म्हणजे कसे? नुसतं वेडं वाकडं तोंड केलं म्हणजे गनिमी काव्याचा अर्थ समोरच्याला समजला असं होत नाही. गनिमी कावा म्हणजे काय? गनिमी कावा म्हणजे लपून केलेला हल्ला. लपला तर हल्ला कसा करता येईल? ते बघा ना, दहशतवादी हल्ला वगैरे होतो ना, तेव्हा टीव्ही किंवा वृत्तपत्रांमध्ये बातमी येते. मला तर असल्या गोष्टींचं की हसू यायला लागलंय. आणि दहशतवादी नेते मंडळी सुद्धा अशा गोष्टींना लगेच बोलता, दहशतवाद्यांनी भेकडपणे हल्ला केला. अहो मग काय ते सांगून करणार आहे? उद्या सकाळी 10 वाजता हल्ला येतो तसाच होणार. सतर्कता जर आपल्याला हवी तर सतर्क आपण हवे ना. नुसतं बोलण्यातून दाखवणं इतकं सहज आणि सोपं झालंय हे सगळं.
गनिमी कावा हे दोन शब्द आहेत. या दोन्ही शब्दांचा मिळून अर्थ असा होतो की शत्रूने केलेला विश्वासघातकी हल्ला. आणि याचा आणखी एक अर्थ असाही होतो की घोड्याची रग जिरवण्यासाठी घेतलेल्या गिरक्या म्हणजे गनिमी कावा. आता मराठ्यांच्या घोड्यांना त्या काळामध्ये असं शिक्षणच दिलेलं होतं की कुठल्याही वेळ प्रसंगी ते आपल्या घोड्याला अचानक थांबवणं आणि वेडं वाकडं वळवणं यासाठी कुशल स्वार लागतो. हेच काव्याचं शिक्षण त्यांनी घोड्यांना दिलं होतं. ते याकरिता की जर समोरासमोरचं जर युद्ध असेल तर त्या घोड्यांच्या त्या गिरक्या घालण्यानं इतके प्रचंड प्रमाणात धूळ उठते, इतक्या प्रचंड प्रमाणात धुराळा उठतो की शत्रू पक्षाला वाटते अरे बापरे, यांची सेना आपल्यापेक्षा जास्त आहे. मानसिकदृष्ट्या पराभूत होणं काय असतं? क्रिकेट टीमला विचारा. <laughs> परवा कारशेच्या वरती मारल्यानंतर बॉडी लँग्वेजच सांगत असते त्यांची, नाही तू जा मी येतो, आपल्याला हजेरी लावणे आहे फक्त. लढाईची इच्छा नाही आतून मुळातून असली पाहिजे. समोरच्याचा मानसिकदृष्ट्या पराभव कसा करायचा हे कृष्णनीती आपल्याला शिकवतेच की. आणि आम्ही फक्त एवढंच याचतो की लहान शिवबाला जिजाऊ माता रामायण महाभारताच्या गोष्टी सांगायच्या का सांगायच्या त्या? आम्ही थांबतच नाही ना असल्या दोन ओळींकडे. Try to read between the lines. आणि मग आमच्या लक्षात येतं की लहानपणी रामायण महाभारताच्या गोष्टी ऐकताना ज्याला झोप येते तो तुमच्या आमच्यासारखा सामान्य माणूस, आणि त्या गोष्टी ऐकताना ज्याची झोप उडते तो महाराजांसारखा होतो. हे महत्वाचं. इतिहास असा सांगतो की युद्धाचे तीन प्रकार पडतात. एक तृष्णी युद्ध, एक प्रकाश युद्ध आणि तिसरं कुट्टी युद्ध. प्रकाश युद्ध म्हणजे समोरासमोर जे केलं जातं ते. तृष्णी युद्ध म्हणजे जे त्या काळात अधर्म मानले जायचे आणि आजही जे अधर्मच मानलं जातं ते म्हणजे रासायनिक शस्त्र, केमिकल वेपन्स वापरून केले जाणारे युद्ध. आणि कुट्टी युद्ध म्हणजे जेव्हा आपल्या सेनेपेक्षा शत्रुपक्षाची सेना जास्त असते तेव्हा जे केलं जातं ते म्हणजे कुट्टी युद्ध. महाराजांनी दोन्ही युद्धांचा अगदी योग्य पद्धतीने वापर केला. याच पुढे जाऊन युद्धाचे आणखी दोन प्रकार पडतात. एक म्हणजे आक्रमक युद्ध आणि दुसरं म्हणजे संरक्षक युद्ध. नावाप्रमाणेच त्यांच्या परिभाषा. त्याच पुढे जाऊन रणक्षेत्राचेही प्रकार पडतात. एक अनुकूल रणक्षेत्र आणि दुसरं प्रतिकूल रणक्षेत्र. अनुकूल रणक्षेत्रवात शत्रू पक्षाला उतरायला लावायचं असतं, मग त्यासाठी वाट बघायला लागली तरीही चालेल, पण मग एकदा की तो आला मग हा वाट बघायचा जो कार्यक्रम असतो ना, वाट बघायचा जो वेळ असतो ना, त्यासाठी किती संयम लागतो. महाराजांच्या अफजल खानाच्या प्रकरणावरून हे आपल्याला कळतच की मैं लाऊंगा शिवाजी को असं छाती पुढं काढून सांगणारा अफजल खान आपल्याला माहितीच की किती दगाबाज आणि धूर्त होता तो. 6-6.5 फूट उंच, तेवढाच आडवा असा तो. आता बरं निघण्यापूर्वी एवढं जरी असलं तरी खानानं शिवाजी महाराजांचं नाव त्या काळामध्ये थोडंसं तरी दहशत तर पोहोचली असेल की नाही महाराजांची, ते इतिहासाला माहिती. पण खानाने जी काळजी घेतली आहे ती आपल्याला कळते.
खानानं निघण्यापूर्वी 3 दिवस स्वतःला त्याच्याच जननखान्यात बंद करून ठेवलं आणि 3 दिवस फक्त त्याच्या बेगमांसोबत मौज मजा केली. आणि जेव्हा तो निघाला त्याला वाटलं आपण परत येतो की नाही, त्यामुळे त्यांनी त्याच्या सगळ्या बेगमांच्या कत्तली करून टाकल्या. आजही जर आपण विजापूरला गेला तर त्या 61 बेगमांच्या कबरी तिथे आपणास बघावयास दिसतात. ज्यावेळेस अफजल खान येतोय सोबत निघाला, सांगून तर निघाला होता की महिनाभरात मोहीम फत्ते करतो, पण तेवढा हुशार आहे. त्याला वाटलं की जर समजा मोहीम राबलीस तर तो सोबत 3 वर्ष पुरल एवढं साहित्य तो सोबत घेऊन निघाला होता. 12,000 10,000चा त्याचं घोडदळ होतं, 12,000चं त्याचं पायदळ, 300-400 मोठ्या तोफा, 300-400 छोट्या तोफांच्या 80-90 मोठ्या तोफा एवढं तो घेऊन निघाला. शिवाय 80-90 उंट आणि 200 ते 400 हत्ती तो सोबत घेऊन निघाला होता. ही गोष्ट आहे 1659 मधली. त्यावेळेस महाराजांचं राज्य स्वराज्य हे नुकतंच फुलत चाललेलं होतं आणि एवढ्याच्या स्वराज्याला नामशेष करण्यासाठी हा एवढं काही घेऊन चाललाय. अफजल खान येतोय हे महाराजांना कळालं आणि महाराजांची तयारी मग सुरू होते. अफजल खान येतोय, मग त्याच्याबरोबर त्याची भली मोठी सेना. त्यांनी मावळ प्रांतावर सर्वप्रथम अटॅक केला. मावळ प्रांतामध्ये त्याची दहशत तर पसरलीच होती. आता त्याच्यासोबत झाले बरेच सरदार सेनानीही सामील. याच्यात शिवाजी या नावाच्या मुलाचा उत्कर्ष होतोय म्हणून पोटात दुखणारेही बरेच. आता खान उतरलाय म्हणून आता शिवाजीचं राज्य संपणार म्हणून आपल्याला काही मिळतंय का, त्यातून काही उरतंय का हे बघणारेही बरेच. खान जो निघाला त्याने सर्वप्रथम तुळजापूरवर हल्ला केला. तो हल्ला यासाठी की जेव्हा तुमच्या असलेल्या धार्मिकतेला धक्का दिला जातो ना, तर माणूस अविचाराने वागतो. आधी तो पिसाटल्यासारखा बाहेर येतो आणि मग तो अविचाराने वागतो आणि जिथे विचार संपतो तिथे विकाराची सुरुवात होते आणि विकार ज्या वेळेस प्रबळ होता तेव्हा माणूस स्वतःचा नाश करून घेतो. पायावर धोंडा वगैरे पडणं हे जे असतं ना तो अपघात असतो आणि पाय स्वतःहून कुऱ्हाडीवर मारणं हा गाढवपणा. ते एक हिंदी चित्रपटातलं गाणं आहे बघा ना, शमा कहे परवाने से परे चले जा, मेरी तरह जल जाएगा यहाँ नहीं आ, वो नहीं सुनता उसको जल जाना कहता है. शमा जी रघवणारी ज्योत आहे ती तिच्या दाहकतेने तिच्या का आकर्षित होणाऱ्या पतंगाला सांगत असते की तू माझ्याकडे येऊ नकोस, जळून जाशील. पण अविचारामुळे तो पतंग तिच्याकडे धाव घेतो आणि जळून जातो. हाच विचार करून खानाने हे मुद्दाम केलंय. खानाने तुळजापूर घेतलं आणि मग पुढे जाऊन आजूबाजूचे सर्व प्रदेश. जी मोहीम त्याने हप्त्याभरात करायची ठरवलं होतं, महिना गेला, 2 महिने गेले तरीही पार होईना. मग तो पुढे पंढरपूरला गेला. पुढे पंढरपूरला गेला तर बघतो तर विठ्ठलाची मूर्ती गायब. खान म्हणतो कसा, अरे हमको देखकर तो भगवान भी भाग गया.
भगवान भाग बिग गया नव्हता, ही महाराजांची दूरदृष्टी होती. खान काय करेल हे आधीच माहित असताना महाराजांनी घेतलेली ही काळजी. ती महाराज विठ्ठलाची मूर्ती कुठे दुसरीकडे ठेवली गेलेली नव्हती, ती तिथेच असलेल्या भुयारामध्ये खाली ठेवली गेली होती आणि रोज नित्यनियमाने तिची पूजाही चालत होती. सगळं काही करत तर अफजल खान होता, पण अगदी महाराजांनी ठरवल्यागत, अगदी कसं, कुठे, काय, केव्हा, अगदी महाराजांच्या युक्तीप्रमाणेच. पुढे गडा पायथ्याशी शामियाना उभारला गेला. महाराजांनी अगदी ठरवल्याप्रमाणेच कुठं, कसा, केव्हा, काय, कधी भेटायचं हे महाराजांनी ठरवलं आणि मग पुढे निरोप पाठवण्यात आला की गडावरून खाली 10 माणसं येतील आणि वरतून 10 माणसं खाली वरती जातील आणि शामियानात फक्त दोघांचीच भेट होईल. हे ठरवल्याप्रमाणे मग खानाने होकार दिला. मग शामियानात दोघांचीच भेट ठरली. आणि इतकंच नाही, ज्या प्रकारे खानानं त्याची सेना आजूबाजूला लावली होती त्याच्या आधी महाराजांनी आजूबाजूला दऱ्या डोंगर क्षेत्रामध्ये लपण्याच्या सगळ्या क्षेत्रामध्ये आधीच त्यांची सेना पाठवून हा बंदोबस्त केलेला होता. तो यासाठी की जर अफजल खानावर आक्रमण केलं तर त्याचा एकही सैनिक पळून जाता कामा नये, एकही जण उरता कामा नये, यासाठी. मग महाराज निघतायत. मग निघण्यापूर्वी सर्वात आधी काय केलं आणि ज्या पाय त्यांनी आधी सर्व स्वतःला सील केलं, म्हणजे पॅक केलं. आणि जे निघतायत तर त्या पायऱ्यांच्या शेवटी एक परब होती. ती परब म्हणजे एक मोठा खड्डा. तो खड्डा एवढा की त्यात सहज 50 मावळे आधीपासूनच लपलेले होते आक्रमणासाठी. ही महाराजांची युद्धनीती. वरती अंगारका जिरटोप घातलाय, पिचवा हाती घेतलाय आणि महाराज गेलेच शामियानात. शिवबाला बघताच खान म्हणतो, अरे आओ आओ शिवबा म्हणत महाराजांना मिठी मारली, डावा बगल्यात दाबलं आणि उजव्या हातानं वार करत तेवढ्यात महाराजांनी आपल्या वाघनखांनी त्याचं पोट फाडलं. खान दगा दगा म्हणून ओरडला. बरोबर आहे ना? कारण आम्ही ना इतकंच वाचलेलं असतं, ऐकलेलं असतं. जो माणूस सातत्याने सावध आणि दक्ष असतो ना, तो वाटेल तशा चुका कधी करतच नाही. आणि इतकेच असतं ना, आणि वाघनखांचं बोलायचं झालं ना, इतकेच असतात ते वाघनख आणि इतकेच असतात त्याचे ते पुढे असलेले दात. आणि आता खानाचा विचार करता आता एवढा 6-6.5 फूट उंच तो खान, तेवढाच तो आडवा आणि त्याचं वरती तो झगा आणि बाकीचे वस्त्र घातलेला असताना हा वाघनखांचा वार फार फार तर त्याचा अंगारका फाडतील, फार फार तर त्याच्या पोटावर, त्याच्या भल्या मोठ्या पोटावर ओरखडे ओढतील, पण बाकी काही करणार नाही. बाकी वस्त्र तर असं की महाराजांनी त्यांच्या उजव्या हातामध्ये पिचवा ठेवलेला होता. तो पिचवा असा की शरीरामध्ये लपवल्यावर कळतही नाही समोरच्याला की मध्ये काही लपवलंय. आणि फक्त उजव्या हातावर एक फटका, एक धक्का जरी दिला तरी लगेच हातात येतो असा तो पिचवा. आणि महाराज निघालेत गडावरून. किती सावध आणि सतर्क आहे महाराज माहितीये.
खान किती दगाबाज आहे हे माहिती आहे त्यांना आणि आपल्या सर्वांनाही, म्हणून त्यांनी आधीच गोपीनाथांना खाली पाठवलं. ते याकरिता की खान काय करेल, खान आपल्याला हो जरी बोलला असेल तर तो काय करेल, तो किती दगाबाजी दाखवेल हे त्यांना माहित होतं. आणि जेव्हा गोपीनाथ खाली आले तेव्हा खान त्याची 1000 सेना घेऊन उभा होता. गोपीनाथ म्हणता, ओ हे काय, महाराज निघाले, तुम्हाला सांगितलं ना महाराजांनी दहशत घातली, ओ हे काय, ओ अच्छा अच्छा ठीक आहे. मग महाराज निघालेत. महाराज पुढे चालतायत, पुढे चालतायत आणि शेवटच्या पायरीवर येऊन थांबून महाराज पुन्हा थांबले आणि महाराजांनी महाराजांच्या दूरदृष्टीने बघितलं तर शामियानात दोन व्यक्ती कोणीतरी बोलत होता. महाराजांनी पंतांना पुन्हा पाठवले. पंत गेले शामियानात आणि म्हणाले, ओ हे काय, चला चला निघा, महाराज आलेत, महाराज आले. ओ अच्छा अच्छा ठीक आहे ठीक आहे. मग त्यालाही बाहेर काढलं. मग महाराज आलेत आणि आता शेवटची काळजी नको का घ्यायला म्हणून महाराज शामियानाच्या बाहेर थांबले आणि वाकून बघताय तर खान म्हणतो, अरे आओ आओ शुद्धा, घबरा मत, अरे आ आ. आता घबरा मत हे का, तर याला एवढ्या वेळेपासून सांगितलेलं असतं की शिवाजींनी दहशत घातली आहे, शिवाजींनी दहशत घातली आहे. ते आपल्याला कोणी घाबरतंय हे म्हटल्यावर कसं आपली पाव इंचाची छाती पाऊण इंचा एवढी होऊन जाते, तशी त्याची गत झाली. आणि मग महाराज म्हणता, तुम्हाच काय भावे, घावे तर रघुनाथास भावे. महाराज तो शाही अफजल खान म्हणतो, अच्छा अच्छा ठीक आहे. आता याला कुठं कळतं रघुनाथ म्हणजे काय. आता रामकृष्ण म्हटलं तर एक काळी ठीक होतं, पण रघुनाथ म्हटलं तर याला धतुरं कळतंय, अशी त्याची अवस्था. मग महाराज खान बोलला, हा हा ठीक आहे, आओ महाराज, आओ शिवाजी. मग महाराज पुढे गेले. अच्छा ठीक आहे म्हणाला. महाराज गेले पुढे आणि महाराजांना मिठी मारली त्याने. आता खानाला कळलं असेल की ह्या माणसानं आतमध्ये काहीतरी घातलं असेल, आतमध्ये पोलादी जाळी जाळी त्याच्या हाताला तर लागलीच असेल ना. मग अशा वेळेस शरीरावर वार करता येणार नाही, डोक्यावर वार करता येणार नाही. मग अशा वेळेस मानेचा हा भाग जो असतो ना तो मोकळा असतो, तिथे वार सोसणं म्हणजे सर्वात भयानक. मग खान तिथे वार करेल का? मग खानानं वार केलाच नसेल का? पण महाराजांचा तसं नाही. कुणी आपल्यावर हल्ला केल्याशिवाय आपण त्याच्यावर कसा हल्ला करायचा? कुणी आपल्यावर पहिले हल्ला करेल मगच आपण त्याच्यावर हल्ला करायचा. कुणी आपल्यावर एका गालात मारली तर आपण दुसरा गाल पुढे करायचा, आणि जर मारणारा गालात न मारता मानेवरच मारेल तर मग काय पुढे करायचं? असं महाराजांनी केलं नाही. त्याचबरोबर जेव्हा खानानं त्यांना मिठी मारली तेव्हा जेव्हा खानानं त्यांना डाव्या बगलेत मारलं तेव्हा महाराजांनी लगेच उजव्या हातातून पिचवा बाहेर काढला. आणि पिचवा हे असं शस्त्र आहे जे दुधाळी असतं, खालून त्याला सरळ धार असते आणि वरतून ते दातेरी असतं, आणि जे जाताना सरळ जातं आणि येताना बाहेर माल मसालाच घेऊन बाहेर येतं. मग महाराजांनी इतिहासात आपण वाचलंच असेल की मग महाराजांनी खान असा ओरडला की दगा दगा. आता जर खानाने पहिला वार केला असेल तर खान दगा दगा ओरडलाच नसेल. मग याचाच अर्थ की महाराजांनी पहिला वार केला.
मग खानाचे आतडे बाहेर पडली आणि खान ती सगळी गोळा करून बाहेर पळू लागला. खान मेढ्यात बसला आणि मेढा तसा चालू लागला. तेच संभा कोंडाळकरनी हे बघितलं आणि तसा संभा कोंडाळकर अगदी धावून गेला आणि त्यानं त्या घोड्याचे पायच कापून टाकले. तशी ती पालखी खाली पडली आणि अफजल खानाचं मुंडकं कापून ते रायगडावर पोहोचवण्यात आलं आणि रायगडाच्या बाहेर एका लाकडी पिंजऱ्यामध्ये ते ठेवण्यात आलं. कुणी लक्ष भेटे कनी लक्ष क्रूर, त्वरे मारिती पोट फाडून ठार. शिवाजी जसे फाडितो अफजलासी, मराठा म्हणावे असे वाघडाशी, मराठा म्हणावे असे वाघडाशी. शिवाजी महाराजांनी अफजल खान फाडला तो केवळ 2 मिनिटात, पण या 2 यशस्वी मिनिटासाठी महाराजांनी तब्बल 1 वर्ष नियोजन केलं. ध्येय काय? देशाचं फक्त पारतंत्र्य हटवणं. किती काळात हटवलं या माणसानं? फक्त अवघ्या 40 वर्षांमध्ये. आणि किती वर्षांचं हे पारतंत्र्य? तर ते अवघं 750 वर्षांचं. हे कशाच्या जीवावर? ते हे एका युद्धनीतीच्या जीवावर. धन्यवाद. जय शिवाजी, जय भवानी.